नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Jejuri नगरीत अतिशय जल्लोषात गणरायाला निरोप देण्यात आला. 2 दिवसांच्या विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक वाद्याबरोबरच डीजेचा दणदणाट पाहायला मिळाला. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणूक मार्गावर भाविकांची गर्दी झाली होती. अनंत चतुर्दशी निमित्त घरोघरच्या गणेश मूर्तीचे धार्मिक पद्धतीने ऐतिहासिक होळकर तलावाकाठी नगरपालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या कृत्रिम हौदात तसेच नाझरे धरणात विसर्जन करण्यात आले. नगरपालिकेच्या कृत्रिम हौदात सुमारे 175 मूर्तीचे विसर्जन झाले. अनंत चतुर्दशी निमित्त धार्मिक पद्धतीने नाझरे जेजुरी शहरात 44 सार्वजनिक गणेश मंडळांनी यंदा गणेशोत्सव उत्साहात साजरा केला. 2 दिवस विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. मानाच्या हनुमान तालीम मंडळ, जननी मित्रमंडळ, उघडा मारुती मित्रमंडळ, सुवर्ण star social and sports club, Shrimant Mitrmandal, Jejuri police station, अखिल जुनी जेजुरी मित्रमंडळ आदी मंडळांनी ढोल, ताशे, बँड या पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढून गणरायाचे विसर्जन केलं. श्री मार्तंड देवस्थानच्या गणरायाचे वाजत गाजत भंडाऱ्याची उधळण करत विसर्जन करण्यात आलं. श्रीराम, मयुरेश्वर, ताल, दोस्ती, जय, महारौद्र, गोल्डन, श्री गणेश विठ्ठलवाडी, अहिल्यादेवी सेवा मंडळ, मित्रमंडळ, मोरया, हिंदवी, लकी, विद्यानगर मित्रमंडळ, श्री दत्तनगर, बल्लाळेश्वर, जगदंबा, दवणेमळा आदी मंडळांनी डीजेच्या तालावर गणरायाला निरोप दिला. यावेळी हज तरुण मिरवणुकीत सहभागी झाले. जेजुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Praveen Awale, 7 Star News, Jejuri.